अहिल्यानगर जिल्ह्यात किती गडदुर्ग आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अहिल्यानगर जिल्ह्यातील 61 गडदुर्गांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, दुर्ग, गडी, कोट व सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गडदुर्गांच्या माहितीसाठी Gad Durg Darshan या चॅनलला सबस्क्राईब करा. पेमगिरी दुर्ग किंवा शहागड किंवा भीमगड, गाव पेमगिरी, तालुका संगमनेर. सरदार आनंदराव थोरात गडी, गाव पानोडी, तालुका संगमनेर. सरदार त्र्यंबकजी डेंगळ गडी, गाव निमगाव जाळी, तालुका संगमनेर. पेडगाव भुईकोट किंवा बहादूरगड किंवा धर्मवीरगड, गाव पेडगाव, तालुका श्रीगोंदा. सरदार जानराव वाबळे गडी, गाव म्हातार पिंपरी, तालुका श्रीगोंदा. श्रीगोंदा भुईकोट या कोटाचे बुरुज, दरवाजा व नदीकिनारी थोडी तटबंदी शिल्लक आहे, तालुका श्रीगोंदा. मांडवगण गडी, गाव मांडवगण, तालुका श्रीगोंदा. जहागीरदार गडी, गाव राजापूर, तालुका श्रीगोंदा. येलापाने गडी, गाव येलापाणे, तालुका श्रीगोंदा. सरदार पवार गडी, गाव हिंगणी दुमाला, तालुका श्रीगोंदा. बारगळ गडी, गाव निमगाव खलू, तालुका श्रीगोंदा. हदगाव गडी, गाव हदगाव, तालुका शेवगाव. देशमुख गडी, गाव बालमटाकळी, तालुका शेवगाव. बाडगव्हाण गडी, गाव बाडगव्हाण, तालुका शेवगाव. वांबोरी गडी, गाव वांबोरी, तालुका राहुरी. कात्रड गडी, गाव कात्रड, तालुका राहुरी. पुणतांबा नगरकोट, गाव पुणतांबा, तालुका राहता. पारनेर भुईकोट, गाव पारनेर, तालुका पारनेर. पळशी भुईकोट, गाव पळशी, तालुका पारनेर. भोरवाडी दुर्ग, गाव भोरवाडी, तालुका पारनेर. जामगावचा भुईकोट किंवा साहेबगड, गाव जामगाव, तालुका पारनेर. सोमवंशी जहागीरदार गडी, गाव जवळा, तालुका पारनेर.
पानिपतवीर सरदार अंताजी मानकेश्वर गंधे गडी, गाव कामरगाव, तालुका पारनेर. सरदार कदमबांडे पाटील गडी, गाव अळकुटी, तालुका पारनेर. सरदार पांढरे गडी, गाव गाजी भोयरे, तालुका पारनेर. पिंपरी पठार गडी, गाव पिंपरी पठार, तालुका पारनेर. सुभेदार नगरकर गडी, गाव कान्हूर पठार, तालुका पारनेर. लोणी मावळा गडी, गाव लोणी मावळा, तालुका पारनेर. पाथर्डी नगरकोट. पाथर्डी शहरात या कोटाचे थोडीफार तटबंदी व 3 दरवाजे आजही बघण्यास मिळतात. अमरापूर नगरकोट, गाव अमरापूर, तालुका पाथर्डी. तिसगाव नगरकोट, गाव तिसगाव, तालुका पाथर्डी. साकेगाव गडी, गाव साकेगाव, तालुका पाथर्डी. सरदार मोरे गडी, गाव करंजी, तालुका पाथर्डी. पालांडे गडी, गाव शिरापूर, तालुका पाथर्डी. माळी चिंचोरा गडी, गाव माळी चिंचोरा, तालुका नेवासा. परमानंद गोसावी गडी, गाव खेडले परमानंद, तालुका नेवासा. भानस हिवरा गडी, गाव भानस हिवरा, तालुका नेवासा. नगर भुईकोट. अहिल्यानगर शहरात माळीवाडा व सर्जापुरा या भागात 2 दरवाजे बघण्यास मिळतात. सारोळाबद्दी गडी, गाव सारोळाबद्दी, तालुका अहिल्यानगर. मांजरसुबा गड, गाव मांजरसुबा, तालुका अहिल्यानगर. शिगवे नाईक गडी, गाव शिगवे नाईक, तालुका अहिल्यानगर. निजामशाही गडी, गाव दौला वडगाव भातोडी, तालुका अहिल्यानगर. सांडवे नगरकोट, गाव सांडवे, तालुका अहिल्यानगर. खर्डा भुईकोट किंवा शिवपट्टण भुईकोट, गाव खर्डा, तालुका जामखेड. संवत्सर गडी, गाव संवत्सर, तालुका कोपरगाव. देशमुख गडी, गाव राशीन, तालुका कर्जत. भोसले गडी, गाव भांबोरे, तालुका कर्जत. कोरेगाव गडी, गाव कोरेगाव, तालुका कर्जत. सरदार फडके गडी, गाव सिद्धटेक, तालुका कर्जत. बितनगड, गाव बितनवाडी, तालुका अकोले. अलंगगड गडावर जाण्यासाठी 2 वाटा आहेत, आंबेवाडी व उडवणे गावातून, तालुका अकोले. थोरात गडी, गाव वीरगाव, तालुका अकोले.
भैरवगड, गाव कोथळे, तालुका अकोले. बाबरगड, गाव गुहिरे, तालुका अकोले. कलाडगड, गाव पेठेचीवाडी किंवा कलाडवाडी, तालुका अकोले. नाकविंदागड, गाव पिंपळगाव नाकविंदा, तालुका अकोले. कुंजरगड किंवा कोंबडगड, गाव फोपसंडी, तालुका अकोले. भैरवगड, गाव शिरपुंजे, तालुका अकोले. हरिश्चंद्रगड, गाव पाचनई, तालुका अकोले. रतनगड, गाव रतनवाडी, तालुका अकोले. पट्टादुर्ग किंवा विश्रामगड, गाव पट्टेवाडी, तालुका अकोले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.